28 सप्टेंबर, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय अठरावा, सर्व गीतार्थ संग्रह योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ना तरी सप्तगुणार्णवी परिवारिली बरवी, हे क्रिया नव्हे पृथ्वी भोगितसे तो. का गुणांचे साताही ओघी, हे क्रिया ते गंगा जगी, तया महोदधीच्या अंगी विलसे जैसी. परी हे बहु असो देख, शौर्यादी गुणात्मक कर्मगा नैसर्गिक क्षत्र जातीसी. आता वैश्याचिये जाती उचित जे महामती, ते एकेगा निरुती क्रिया सांगो. कृषी गौरक्ष वाणिज्यं वैश्यकर्म स्वभावजं, परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजं. तरी भूमी बीज नांगरू या भांडवलाचा आधारू, घेऊन लाभू अपारू मेळवणे जे. किंबहुना कृषी जीने गोधने राखोनी वर्तने, का समग्रीची विकणे महर्गी वस्तू. ए तुलाची पांडवा वैश्या ते कर्माचा मेळावा, हा वैश्य जाती स्वभावा आन तुला जाण. आणि वैश्य क्षत्रिय ब्राह्मण हे द्विजन्मे तिन्ही वर्ण, याचे जे शुश्रूषण ते शूद्र कर्म. पै द्विजसेवे परोते धावणे नाही शूद्राते, एवं चतुर्वर्णो चित्ते दाविली कर्मे. स्वे स्वे कर्मनभिस्त संसिद्धी लभते नर, स्वकर्म निरत सिद्धी यथा विंदती तच्छृणु. आता येचे विचक्षणा वेगळालिया वर्णा, उचित जैसे करणा शब्दादिक. ना तरी दळदत्युता पानिया उचित सरिता, सरितेसी पंडुसुता सिंधु उचितो. तैसे वर्णाश्रम ससे जे करणी आले असे, गोरिया अंगा जैसे गोरेपण. तया स्वभाव विहिता कर्मा शास्त्राचे निमुखे वीरोत्तमा, प्रवर्तया लागी प्रमा अढळ कीजे. पै आपलेची रत्न थिते घेपे पारखियाचे निहाते, तैसे स्वकर्म आपे ते शास्त्रे करावे. तैसी दिठी असे आपुल्या ठाई, परी दीपे विन भोग नाही, मार्गुन लाता काही पाय असता होय. म्हणून जातीवशे साचारू सहज असे जो अधिकारू, तो आपलालिया शास्त्रे गोचरू आपण कीजे. मग घरी चांची ठेवा जेवी डोळ्या दावी दिवा, तरी घेता काय पांडवा आढळ असे. तैसे स्वभावे भागा आले वरी शास्त्रे खरे केले, ते विहित जो आपुले आचरेगा. परी आळसू सांडोनी फळकाम दौडोनी, अंगी जीवे मांडोनी तेथेची भरू. ओघी पडिले पाणी नेनी अनानी वाहनी, तैसा जाय आचरणी व्यवस्थोनी. अर्जुना जो या परी हे विविध कर्मे स्वयं करी, तो मोक्षाच्या एलद्वरी पैठा होय. जे अकारणा आणि निषिद्धा न वचेची काही संबंधा, म्हणून भवाविरुद्धा मुकला तो.
श्रीकृष्ण पुढे अर्जुनास सांगतात, हे शास्त्रकर्म नसून सप्तगुणरूपी समुद्राने वेष्टलेली ही पृथ्वी जणू तोच तिचा क्षत्रिय भोग घेत आहेत. किंवा हे शास्त्रकर्म म्हणजे जगात सप्तगुणरूपी ओघांनी वाहणारी गंगाच असून त्या क्षत्रियरूप महासागराला वरून शोभत आहे. ते आता पुरे शौर्यादी गुण हे क्षत्रिय जातीचे स्वाभाविक कर्म होय. हे महामते, आता वैश्य जातीचे स्वभावता उचित कर्म सांगतो. तर कृषी, भूमी, बी, नांगरादी भांडवलाचा आधार घेऊन त्यायोगे पुष्कळ लाभ मिळवणे, किंबहुना शेतीवर निर्वाह करून गायींचे संरक्षण करून स्वस्त दराची वस्तू जास्त किमतीला विकणे. अर्जुना, वैश्यांना या तीन प्रकारचेच कर्म आहेत. ही कर्मे त्या त्यांचा स्वभावधर्म आहे. आणि वैश्य, क्षत्रिय, ब्राह्मण या तिन्ही वर्णास द्विज अशी संज्ञा आहेत. त्यांची सेवा करणे हाच शूद्र वर्णाचा स्वाभाविक धर्म. परंतु द्विजांच्या सेवेशिवाय शूद्रांना अन्य दुसरे कर्म नाही. याप्रमाणे चारही वर्णांची उचित कर्मे तुला सांगितली. हे अर्जुना, प्रत्येक इंद्रियाच्या विषय शब्दादिक जसे भिन्न आहेत तशी प्रत्येक वर्णाची वर सांगितलेली भिन्न कर्मे भिन्न आहेत. अथवा ढगांच्या पाण्याला जशी नदी योग्य, त्या नदीला उचित स्थान जसा समुद्र, त्याप्रमाणे वर्णाश्रम धर्माप्रमाणे जे कर्म ज्याच्या वाट्याला आले तेच योग्य. गोऱ्या अंगाला जसा गोरेपणाच योग्य. हे वीरोत्तमा, त्या स्वभावजन्य कर्माचे शास्त्रात सांगितल्याप्रमाणे आचरण करण्याविषयी आपली बुद्धी निषिद्ध करावी. परंतु आपल्याच मालकीच्या रत्नांची परीक्षा तज्ज्ञाकडून जशी करून घ्यावी लागते तसे स्वकर्मही शास्त्रांच्या आधाराने समजून घ्यावे लागते. जशी आपली दृष्टी, पण प्रकाशा वाचून तिचा काय उपयोग, अथवा रस्ता चुकले तर नुसते पाय काय करणार. म्हणून ज्या ज्ञातीत आपला जन्म असेल तिला स्वाभाविक असलेला अधिकार शास्त्राच्या आधाराने जाणून घ्यावा. मग आपल्या घरीच ठेवलेला ठेवा दिव्याने डोळ्यांना दिसल्यावर तो घेण्यास अर्जुना अडचण ती कसली. त्याप्रमाणे स्वभावता आपल्या वाट्यास आलेले शास्त्रविहित असे आपले कर्म जो आचरतो, पण हे सर्व आळस टाकून फळाची इच्छा न धरता मनापासून जीव लावून ज्यांचा त्यांच्यातच सर्व भर असतो. पाणी ओघात पडल्यावर जसे इकडे तिकडे जात नाही तसे ज्याचे आचरण शास्त्रीय व्यवस्थेप्रमाणे चालते. अर्जुना, याप्रमाणे ज्याचा विविध कर्माचार चालू असतो तो मोक्षांच्या अलीकडल्या द्वारांचा म्हणजेच विवेक, वैराग्य इत्यादी संपत्तीचा अधिकारी होतो. विविध कर्मत्याग आणि निषिद्ध कर्माचरण ही जी संसार भयाची सहकारी कारणे यांचा संबंध सुटल्यामुळे त्याला संसार भय उरत नाही. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.